आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान तालुक्यातील शेतकरी बांधवांनी पवन ऊर्जा प्रकल्पासाठी आपल्या जमिनी पवन ऊर्जा कंपनीला विकल्या परंतु काही ठिकाणी त्या जमिनीवर पवन ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आला नाही व परस्पर त्या जमिनी पवन ऊर्जा कंपनीने विकल्या आहेत आणि काही विकायच्या प्रक्रियेत आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महसूल मंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी असा निर्णय घेतला आहे सदरची जमीन ही पवन ऊर्जा कंपनी कडून मूळ मालकाला म्हणजेच शेतकऱ्याला परत देणार आहेत व ज्या जमिनींचे व्यवहार आधी झाले आहेत ते पण रद्द करून मूळ शेतकऱ्याला परत येण्याचे ठरले आहे लोक नेते आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली येत्या दोन ते, ये ते तीन दिवसात शेतकऱ्यांची मिटींग घेण्यात येणार आहे खानापूर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की ज्यांच्या जमिनी पवन ऊर्जा प्रकल्पांना देऊन पण काही भाग शिल्लक राहिला असल्यास किंवा त्या जमिनीवर पवन ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आला नसल्यास अशा सर्व शेतकऱ्यांनी येत्या दोन ते तीन दिवसात भाजप दाजीभाऊ पवार यांना संपर्क साधायचा आहे शेतकऱ्यांच सा नुकसान होणार नाही माननीय आमदार पडळकर यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणार अशी ग्वाही संग्राम माने यांनी दिली स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नायकनवरे आता आमच्या खानापूर तालुक्याच्या तालुकाध्यक्षांचे आव्हान शेतकऱ्यांनी केले त्या मी दोन मिनिटं सांगणार आहे आज जा जा की आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांच्या जनहिताचा विचार करून ज्या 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 लोकांनी जमिनी दिल्या त्या जमिनी पवन परस्पर विकायचा घाट घातला आहे तर त्या संदर्भात सरकारनं आवाज उठवून प्रत्येक शेतकऱ्याला आव्हान केले की तुम्ही आमच्या प्रत्येक खांदा तालुक्यातल्या ता अध्यक्षांना भेटा व तुमचं निवेदन द्या तुमच्या अडचणी सांगा प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक अध्यक्ष शेतकऱ्यांना न्याय द्यायच्या भूमिकेत आहे अख्खी भारतीय जनता पार्टी त्या शेतकऱ्याच्या पाठीमागे ठामपणे उभा राहणार आहे त्यामुळे खानावर तालुक्याच्या शेतकऱ्यांनी निवांत राहायचं आहे फक्त तुमचं काम एकच आहे की तुम्ही आमच्या तालुका तालुकाध्यक्षांनी बेटा तुमच्या तक्रारी सांगा तुमच्या तक्रारी ऐकून तुम्हाला न्याय द्यायची भूमिका आमच्या खानावर तालुक्याचे आमचे महाराष्ट्राचे नेते मान्य गोपींदी पटेल साहेब हे घेणार आहेत त्यामुळे निर्दस्त होऊन तुम्ही आमच्या तालुक्याशी तालुक्यातल्या तालुका तालुकाध्यक्षांशी संपर्क साधावा अशी विनंती नमस्कार आज भारतीय जनता पार्टी खानापूर तालुक्याच्या वतीने खानापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते त्यापूर्वी आपल्या इथे पवन ऊर्जा कंपनीच्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या जमिनी पवन ऊर्जा कंपनीने खरेदी घेतलेली आहे परंतु त्यांनी त्या जमिनीमध्ये पवन ऊर्जाचे प्रकल्प उभा केलेले नाही त्यामुळे त्या जमिनी ह्या अशा करून आहे त्याच्या इतर इतराखात कंपनीच्या किंवा मालक सदरीच्या शेतकऱ्यांच्या सातबारावर कंपनीचे नावे आहेत आणि आता त्या जमिनी त्यांनी विक्री करण्यास काढलेली आहे परंतु आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्मानी देवाभाऊ व महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी असा निर्णय केलेला आहे की सदरची जमीन त्यांनी विक्री करत असताना ती मूळ मालकाला पर परत देण्याची आहे आणि त्याच्या अनुषंगाने आता सध्या आपले लोकप्रियते आमदारजी पडळकर साहेब यांच्या नेतृत्वात आपल्या खानापूर तालुक्यात त्या जमिनी परत देण्यासंदर्भात आपल्याला लवकरात लवकर दोन ते तीन दिवसात त्याबाबत मिटिंग आयोजित करण्याची आहे त्यासाठी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की जेणे यापूर्वी जमिनी पवनचकी कंपनीला दिलेली आहे परंतु त्यात त्यांचा प्रोजेक्ट उभा राहिलेला नाही किंवा पवनचकी कंपनीने प्रोजेक्ट उभा केला आहे परंतु त्यातूनही त्यांची जमीन त्या ठिकाणी शिल्लक आहे की त्या मूळ मालकाला परत देण्याची प्रक्रिया सुरू करण्याची आहे त्यामुळं आमदार गोपीचंद्र बरोदर्स आहेत त्यांच्या विरोधात आपल्याला दोन ते तीन दिवसात त्या संदर्भात भेटी करण्याची आहे तरी सर्व शेतकऱ्यांना खानापूर तालुक्यातील भारतीय जनता पार्टी खानापूर तालुक्याच्या वतीने आवाहन जा करण्यात येते की ज्यांनी कुणी यापूर्वी जमिनी दिले त्या जा ज्यांना त्या परत हव्या त्यांनी आमच्याशी संपर्क साधण्याचा आहे तसेच त्यांनी दिलेल्या असताना त्या पुढं जरा इस्मानात जर विक्री केल्या असतील तरी ती सुद्धा जमीनच्या नोंदी रद्द करून किंवा दस्तऐवजाची रद्द करण्याची प्रक्रिया करून त्या जमिनी या मूलमार्काला परत देण्यात येणार आहे या अनुषंगाने आम्ही आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करत आहे की ज्याच्या कोणाच्या असतील त्यांनी आपल्या परत जमणी घेण्यासाठी आमच्याशी संपर्क करावा व ही प्रक्रिया पुरा होण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करत आहे जय हिंद जय महाराज अशा बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा